महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
चैत्र पालवी फुटायला सुरुवात होते आणि नववर्षाला जाग येते. सोबत येतो गुढीपाडवा. भल्या पहाटे गुढीला सजवून साखरेच्या माळा आणि आंब्याच्या डहाळी उलट्या गडूसह दारोदारी दिमाखात उभ्या राहतात. या मंगल प्रसंगी काही ठिकाणी खोबऱ्यासह सुक्या खजुरांच्या हारही लटकतात. या माळा तयार करण्याचं काम सध्या सोलापुरात चालतं. सोलापूरचे व्यावसायिक पवन कुमार ओझा हे गेल्या वीस वर्षांपासून हे काम करतायत. आजची गोष्ट ओझांच्या खोबऱ्याच्या हारांची आणि ते बनवणाऱ्या ओझा यांची आहे. चला पाहूया कसा चालतो हा व्यवसाय. चैत्राला सुरुवात झाली आणि निसर्गाने कूच बदलली. साहजिकच तापलेली जमीन कातरवेळच्या गारव्याने शहारून जाते आणि त्यातच गुढीपाडव्याचा सणही येतोय आणि निसर्गाशी माणसाला पुन्हा जोडण्याचं काम करतो. गुढीच्या काठीला बांधण्यासाठी खोबऱ्याची माळ बनवणाऱ्या पवन कुमार ओझा यांच्याशी बातचीत केली तेव्हा त्यांनी या माळांविषयी सांगितलं.
माझं नाव पवन कुमार ओझा आहे. मी सोलापूर येथील रहिवासी आहे. तर सध्या गुढीपाडव्याचा सण आहे. चैत्र प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्ष हे आपल्यामध्ये साजरा केला जातो. तर ह्यामध्ये काय होत आहे, आपल्यामध्ये गुढी गुढीपाडव्याच्या सणामध्ये साखरेचे हार, खोबऱ्याचे हार हे विकले जातात. तर आम्ही त्या हा व्यवसाय कमीत कमी एक वीस वर पंचवीस वर्षापासून करतो. आणि सध्या साखरेचे हार जे आहेत ते एकशे वीस रुपये किलो दराप्रमाणे विकले जात आहेत. ह्यामध्ये साधारण वाढ होण्याची बी शक्यता आहे, कारण काय कामगारांची कमतरता वगैरे बी आहे, प्लस इतर खर्च सुद्धा आहेत. आणि खोबऱ्याच्या हारचे सुद्धा सुद्धा खोबरा दर वाढल्यामुळे त्याची सुद्धा किंमत वाढणार आहे.
ओझा गेल्या वीस वर्षांपासून हा उद्योग करतायत. गुढीपाडव्याच्या सणाला या माळेला सोलापूर बाजारपेठेत मोठी मागणी आहे. साखरेच्या माळेसोबत ओझा खोबऱ्याच्या हारांची विक्रीही करतात. सणाच्या निमित्ताने या हारांना मोठी मागणी असते असंही ओझा सांगतात.
पद्मशाली समाजाचा मुख्य सण हा खोबरा हार घालण्याचा प्रथा म्हणजे, आणि मग त्यांचा बघून मग सगळेजणच साजरा करतात हे. तर खोबऱ्याचे हार सुद्धा खूप मागणी आहे बाजारपेठेत.
किती वाट्याचे हार असतात?
पाच वाटी, नऊ वाटी, अकरा वाटी ह्या पद्धतीमध्ये असतात. पाच वाटीचे साधारणपणे लहान मुलांसाठी असतात आणि नऊ वाटी, अकरा वाटी हे नववधू, नऊवर ह्या ह्यांच्यासाठी असतात.
कशी किमती असते?
साधारण खोबऱ्याचे हार आहे ते दीडशे रुपयापासून सहा सातशे रुपये किमतीपर्यंतचे आहेत.
साखरेचे हार दिसतात त्याची कशी?
आणि साखरेचे हार जे लहान हार आहेत, लहान जे हार आहेत ते किलोवर मिळतात आणि मोठे जे हार आहेत ते नगावर मिळतात. तर ते प्रति नग शंभर रुपयापासून साडेसहाशे सातशे रुपयापर्यंत मिळतात.
किती आर्थिक उलाढाल होत असेल यातून?
आर्थिक उलाढाल बरीच होते, कारण साधारण आपल्या इथं सोलापुरात एक दहा ते पंधरा कारखानदार आहेत, तर प्रत्येकाचं एक सत्तर ऐंशी पोत्यांचं काम होत आहे. ह्याप्रमाणे मग बघितलं तर आर्थिक उलाढाल मोठी आहे. आणि साधारण आमचं म्हणाल तर आम्ही एक लाख दीड लाखाची उलाढाल उलाढाल करतो.